त्यांना उघडण्यात आल्या होत्या. तर त्यापैकी मंगळवेढ्यामध्ये 61 चारा छावणी आणि सांगोल्यामध्ये जवळजवळ 146 चारा छावण्या त्या ठिकाणी उघडण्यात आल्या होत्या. परंतु त्या चारा छावण्यामध्ये बऱ्याचशा चारा छावणी जी चालक आहेत ते चालकाने एक चालक आता जवळजवळ माझ्या मतदारसंघामध्ये मंगळवेढ्यामध्ये 61 आहेत आणि सांगोल्यामध्ये जवळजवळ 146 चारा छावणी आहेत. तर 146 चारा छावण्या जरी असतील तर अध्यक्ष महोदय, एका चारा छावणीमध्ये आज गव्हर्नमेंटकडून शासनाकडून बिल त्यांना वेळेत अदा होत नव्हतं. त्यामुळं त्या चारा छावणी चालवत असताना जरी नाव एक असेल तर त्याच्या मागं जवळजवळ 8-10 लोक त्या मागं आहेत आणि ती सगळी चारा छावणी सगळी चालवत होती. आणि अध्यक्ष महोदय, परिस्थिती अशी झाली, त्या मुक्या जनावरांना त्या 8-10 लोकांनी चारा छावणी चालकांनी त्यांना सांभाळलं. तर सांभाळल्यानंतर त्या ठिकाणी आता परिस्थिती अशी आहे की निम्मार्ध बिल दिलं आणि शेवटच्या बिलाला काही टॅगिंग झालं नाही, हे झालं नाही म्हणून त्या शेवटची बिलं काही अडकवण्यात आलेली आहेत. तर अध्यक्ष महोदय, गेले कित्येक वर्ष सन 1920 पासून ही चारा छावणी चालक या ठिकाणी हे बिलं मिळावी याकरता सतत प्रयत्न करत आहेत. दोन्ही सभागृहात, वरच्या आणि खालच्या सभागृहात या ठिकाणी या चारा छावणीच्या निमित्तानं प्रश्न उपस्थित केलेला आहे. अध्यक्ष महोदय, आता परिस्थिती अशी आहे की त्या चारा छावणी चालकावर जरी 61 चारा छावणी चालक मंगळवेढा आणि 146 चारा छावणी चालक सांगोला जरी असतील तर ह्याच्या मागं प्रत्येक छावणीमध्ये 8-8, 10-10 लोक हे छावणी चालक आहेत. तर अध्यक्ष महोदय, मला यामध्ये असं म्हणायचं आहे की आज परिस्थिती अशी आलेली आहे त्यांच्यावर, घरात लग्न आहे परंतु त्या ठिकाणी त्या मुक्या जनावराला त्यांनी सांभाळलंय, सांभाळल्या असताना सुद्धा त्या ठिकाणी घरातल्या लग्नाला त्यांना पैसे अपुरे आहेत, घरात एखादा पेशंट आहे, शैक्षणिक खर्च आहेत, मुलांचा आहेत, पण अशा परिस्थितीत सुद्धा मोठ्या अडचणीत हे चारा छावणी चालक आलेले आहेत. आणि आता अध्यक्ष महोदय, त्यांना आत्महत्या करण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे. तर अध्यक्ष महोदय, मला आपल्याला आपल्या निमित्तानं मंत्री महोदयांना एक प्रश्न करायचा आहे की या चारा छावणी चालकांना या ठिकाणी आज त्यांना जे एवढ्या दिवसाची पेंडिंग राहिलं हे कुठल्या अधिकाऱ्यामुळे राहिलं आणि कशामुळे राहिलं आणि त्यांच्यावर काय कारवाई करणार, आणि शिवाय या शेतकऱ्यांना आत्महत्या करण्यापासून आपण परावृत्त करणार का, ही माझे मंत्री महोदयांना प्रश्न आहे. आणि दुसरा प्रश्न मंत्री महोदयांना हा आहे की हे अधिवेशन संपण्याच्या आत या चारा छावणीच्या चालकांना आपण पेमेंट अदा करणार का?
अध्यक्ष महोदय, मान्य सदस्यांनी विचारल्यानुसार सांगोला तालुक्यातल्या 149 आणि मंगळवेढा तालुक्यातल्या 61 आणि मग मोहोळ आणि पंढरपूर या तालुक्यातल्या 7 व 6 ह्या चारा छावण्या त्या काळी सुरू होत्या. मी मगाशीच उत्तर दिलं की 33 कोटी 44 लाख 99,229 रुपये या संदर्भातलं अंतिम देय जे आहे ते आता निश्चित झालेलं आहे आणि आता या संदर्भातला निर्णय हा अंतिम टप्प्यामध्ये आहे. या संदर्भातला जो अहवाल, सुधारित अहवाल जो राज्य शासनाकडे आला, आता तो राज्य कार्यकारी समितीकडं सादर झालेला आहे. आणि या संदर्भामध्ये मी मगाच्याच उत्तरामध्ये सांगितलं की या संदर्भामध्ये आजच आम्ही मुख्य सचिवांना या संदर्भातले निर्देश देत आहोत आणि जो प्रश्न गेले 5-6 वर्ष हा जो प्रलंबित होता तो निश्चितपणानं आम्ही मार्गी लावत आहोत.
सन्माननीय सदस्य सुभाष देशमुख.
अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी सविस्तर ह्या चारा छावणीचा प्रवास सांगितला. चारा छावण्या 18-19 पासून सुरू आहेत आणि 18-19 पासून चारा छावणीचे काही देयक राहिलेली, खूप सुंदर प्रवास सांगितला. सकाळीच आमचे सन्माननीय सदस्य सुधीर भाऊंनी सांगितलं होतं की शेतकऱ्याच्या बाबतीत थोडीशी तळमळ दाखवा. चहा प्यायला बरा वाटतो पण जनावर सांभाळायला नको वाटतात. जनावर सांभाळायचे पैसे द्यायचे म्हणजे की अंगावर काटा येतो. 6 वर्ष प्रवास झाला सर. 6 वर्षामध्ये म्हणजे उपसमिती, जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्त, मंत्रिमंडळाची बैठक, मंत्रिमंडळाचा निर्णय आणि आज सुद्धा माननीय मंत्री महोदयांनी सांगितलं मुख्य सचिवांना सूचना देतो, परंतु माननीय सदस्य समाधान आवताडे असतील, आमचे देशमुख साहेब असतील, यांनी सक्त म्हणले अधिवेशन होण्याच्या अगोदर हे पैसे वितरित व्हावे. 6 वर्ष झालं ते थांबलेले आहेत. आत्महत्या करायची पाळी त्यांच्यावरती आलेली आहे. आणि म्हणून माझी सन्माननीय अध्यक्ष महोदय आपल्यामार्फत विनंती आहे, हा जो 6 वर्षाचा प्रवास आहे कशामुळे झाला, कुणाच्या तक्रारीमुळे झाला? जर त्या तक्रारीत तथ्य नव्हतं तर मग त्या तक्रारकर्त्यावरती काही कारवाई करणार का? आणि अधिकाऱ्यांनी जो विलंब लावलेला आहे 6 वर्ष समित्या उपसमित्या, ह्याच्यावर कठोर कारवाई होणार का?
माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी विचारल्याप्रमाणे या संदर्भामध्ये जो विलंब झाला, जर जाणीवपूर्वक कोणत्या अधिकाऱ्यानं जर विलंब केला असेल तर याची तपासणी करून त्या संदर्भामध्ये योग्य ती कारवाई आम्ही निश्चितपणानं करू. आणि आता त्यांनी दुसरा प्रश्न सुरुवातीला विचारला की या संदर्भामध्ये आपण अधिवेशन संपण्यापूर्वी हे चारा छावण्यांचे पैसे मिळणार का, तर आजच्या निर्देशाप्रमाणे निश्चितपणानं ताबडतोब हे पैसे संबंधित शेतकऱ्यांना मिळण्याचा मार्ग या निमित्तानं मोकळा होईल, हा विश्वास मी या निमित्तानं देतो. नाही, तक्रार झाली म्हणजे तक्रारी आता काही संबंधित कलेक्टर, तत्कालीन कलेक्टर होते, त्यांनी त्या चारा छावण्यांना भेट दिली, त्या ठिकाणी त्यांना त्यांच्या काही गोष्टी निदर्शनास आल्या, काही जनावरं त्यांना तिथं आढळली नाहीत, त्यामुळं त्यांनी काही पैसे परत शासनाला परत पाठवले. अशा काही गोष्टी झाल्यामुळं या संदर्भातला विलंब हा निश्चित झालेला आहे. परंतु आता हे होणारा विलंब किंवा असणाऱ्या त्रुटी या दूर करून आता लवकरात लवकर त्या संदर्भातले निर्देश आम्ही दिलेले आहेत.
सन्माननीय सदस्य नाना.
अध्यक्ष महाराज, बाबासाहेब देशमुख आमचे सन्माननीय सदस्यांनी जी लक्षवेधी या ठिकाणी आणली, 2019 ते आता 2024 जवळजवळ एक मोठा कालावधी चारा छावण्यांच्या पैशांच्या बाबतचा हा इश्यू आहे. अध्यक्ष महाराज, आपण या वर्षाला तर अध्यक्ष महाराज ग्लोबल वॉर्मिंगचं जे अलर्ट आलेलं आहे तर एप्रिल महिन्यापासून अध्यक्ष महाराज कधी नव्हे एवढा कडक उन्हाळा आपल्याला त्याच्या पुढे जावं लागणार आहे. आणि त्याच्यामुळे सुधीर भाऊ, आता आपल्याला ग्लोबल वॉर्मिंगचं अलर्ट आलेला आहे, एप्रिल महिन्यापासून कडक उन्हाळा जो कधीही आपण पाहिला नाही आपल्या आयुष्यात, तो जूनपर्यंत चालेल अशा पद्धतीचा अलर्ट आलेला आहे. अध्यक्ष महाराज, शेतकरी आपले जनावर वाचवण्यासाठी जे काही सरकारच्या योजना येतात त्याच्या माध्यमातून शेतकरी हा प्रयत्न करतो. पिण्याचं पाणी असेल, चारा असेल, या वर्षीचं अलर्ट तर आपल्याला तर आता तुम्हाला पण तुमच्या विभागाकडे ही माहिती आली असेल यावरच्या अलर्टची, तर शासनाची नेमकी तयारी, कारण की आता चंद्रपूर, सुधीर भाऊ चंद्रपूरचे आहेत, त्याचे 2 संच बंद पडले, लाईटचा प्रॉब्लेम सुरू झाला, 11,000 मेगावॅट विद्युत आपल्याला फेब्रुवारी 15 पर्यंतच कमी पडत होती, आता तर अजून डिमांड वाढली, उन्हाचे चटके लागायला लागले आणि अशा या परिस्थितीमध्ये पंप, तुम्हाला पंपाला लाईट नाही, तुम्हाला शेतीला चारा पण उपलब्ध होणार नाही. तर सरकारचं या सगळ्या येणाऱ्या संकटासाठी सरकारजवळ नेमकं, कारण की आता आमच्या देशमुख साहेबांनी जी भूमिका मांडली ही सगळं आपल्याला जुनच आहे का, पण आता आपण भविष्यात आपल्या समोर जे संकट येणार आहे, पिण्याचं पाणी आपल्याला सगळ्यात मोठा प्रश्न राहणार आहे, चाऱ्याचा प्रश्न राहणार आहे, शेतीची उभं पिकं वाळायला लागली आतापासून, आम्ही लाईट देऊ शकत नाहीये, 8 तास देतात शेतकऱ्यांना लाईट, ते पण मिळत नाही आता, अशी परिस्थिती आहे. म्हणून सरकारचं आता हे तर तुम्ही निपटवताय, तुम्ही सांगितलं आता, पण आता येणाऱ्या संकटावर सरकारचं नेमकं उपाययोजना काय राहणार आहे ते सांगितलं तर राज्यातल्या जनतेला म्हणजे शेतकऱ्याला, विशेष करून ग्रामीण भागाच्या लोकांना या सगळ्या गोष्टीला आपण आश्वस्त करू शकू काय, असंही मी आपल्याला या प्रश्नाच्या माध्यमातून, या लक्षवेधीच्या माध्यमातून प्रश्न उपस्थित करतोय.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय ज्येष्ठ सदस्य नानाभाऊ पटोले साहेबांनी एकूणच येणाऱ्या असणाऱ्या उन्हाळ्याची वाढत असणारी तीव्रता आणि त्या अनुषंगानं येणारे प्रश्न, संकट या संदर्भामध्ये या ठिकाणी भीती व्यक्त केली. परंतु मी त्यांना निश्चितपणानं सांगू इच्छितो की जे दरवर्षी आपण ज्या उन्हाळा जेव्हापासून सुरू होतो त्यावेळेला आपण ज्या उपाययोजना किंवा संबंधित आदेश आपण कलेक्टरना त्या ठिकाणी देतो शासनाच्या वतीनं की बाबा कुठली गावं संभाव्य टंचाईमध्ये येऊ शकतात, त्या अनुषंगानं कुठल्या कुठल्या उपाययोजना आपल्याला त्या त्या भागामध्ये त्या त्या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी करणं आपल्याला आवश्यक आहे, अशा पद्धतीच्या सूचना या ठिकाणी आपण संबंधित जिल्हाधिकाऱ्यांना देत असतो. आणि मग त्यांचे प्रस्ताव शासनाला विभागाला सादर झाले की मग त्याला अनुसरून आपण त्या संदर्भातली पुढील कारवाई ही निश्चितपणानं त्या ठिकाणी करत असतो. तर या अनुषंगानं आता आपण संबंधित जिल्हाधिकाऱ्यांना विभागाच्या वतीनं सूचना दिलेल्या आहेत आणि त्यानुसार आता आगामी येणारा उन्हाळा आणि त्याला लागणाऱ्या उपाययोजना या संदर्भामध्ये निश्चितपणानं आपण कारवाई करतोय.
मुक्या जनावरांना त्या चारा छावणी चालकांनी पैसे कर्जाने काढून स्वतःच्या कुटुंबातल्या माता भगिनींचे दागदागिने गहाण ठेवून मुक्या जनावरांना जीवनदान द्यायचं पुण्याचं काम केलेलं आहे. आज मंत्री महोदयांनी सांगितलं की या अधिवेशनाच्या काळाच्या आत संपण्या अगोदर आपण त्या चारा छावणी चालकांना अनुदान, प्रलंबित अनुदान देणार आहोत, याबद्दल आपलं अभिनंदन करतो. पण माझा उपप्रश्न असा होता की 6 वर्षापासून हे अनुदान प्रलंबित आहे, त्या चारा छावणी चालकांनी कर्ज घेतलं, दागदागिने गहाण ठेवले. माझ्या तालुक्यातल्या 146 चारा छावणी चालकांपैकी त्या घेतलेल्या कर्जाच्या टेन्शनमुळं 2 चारा छावणी चालकांचा मृत्यू झालेला आहे, टेन्शनमुळं, हार्ट अटॅकमुळं. तर त्या चारा छावणी चालकांना 6 वर्षाचं प्रलंबित अनुदान हे व्याजासकट आपण देणार का?
सन्माननीय सदस्य पाटील साहेबांनी, सॉरी देशमुख साहेबांनी जे व्याजासह देणी देण्याच्या संदर्भात जो प्रश्न विचारला आहे, मुळामध्ये शासकीय देणी ही व्याजासह देण्याची तरतूदच नाही आहे, त्यामुळं आपण हे सदर देणी व्याजासह देऊ शकत नाही.
सन्माननीय सदस्य सुधीर भाऊ.
त्यांच्या एका वाक्यावर आक्षेप आहे, पाहिजे असेल तर मी एक कागद देतो आत्ता, की सरकारची देणी व्याजासकट देण्याचा अधिकार नाही. चंद्रपूरच्या एका केसमध्ये 2.5 कोटी द्यायचं होतं, 513 कोटी दिले. मी पुढच्या याच्यात मांडेल तो विषय. आणि तुम्ही म्हणता की म्हणजे तुम्ही एका कॉन्ट्रॅक्टरला 2.5 कोटीचे 513 कोटी रुपये देऊ शकता आणि शेतकऱ्यांना व्याज देऊ शकत नाही. मी अध्यक्ष महाराज तुम्हाला कागद देतो सरकारचा, म्हणून उत्तर दुरुस्त करा, अन्यथा मंत्री महोदयावर मी हक्कभंग आणेन. हे उत्तर दुरुस्त करा, पाहिजे असेल तर मी कागद देतो.
जीवनदान देण्याचं काम केलेलं आहे, त्या कारणाने आपल्याला.
हा अध्यक्ष महाराज, हे टिप्पणी आहे सरकारची. हे 2.5 कोटीला चुकीच्या पद्धतीने कोर्टामध्ये केस गेली आणि 513 कोटी दिले आणि याच्यावर आक्षेप घेतला तरी 1-1.5 वर्ष झालं फाईल पेंडिंग आहे. हे कागद मी तुम्हाला देतो, म्हणून मंत्री महोदयांचं उत्तर दुरुस्त करा की देणी देता येत नाही म्हणजे काय, सरकारची देणी व्याजासकट का नाही द्यायची? म्हणजे शेतकऱ्यांची आहे म्हणून, गरिबांची आहे म्हणून कॉन्ट्रॅक्टरचे 513 कोटी देता येतात. हे उत्तर चुकीचं आहे अध्यक्ष महाराज, अन्यथा चुकीच्या उत्तराबद्दल मग हक्कभंग टाकावं लागेल.
ठीक आहे, तपासून दुरुस्त करण्यात येईल.
शेवटी अभिजित पाटील. झालं.
अध्यक्ष महोदय, चारा छावण्यांचा विषय हा खूप गंभीर झाला आमच्या इथे. पंढरपूर आणि मंगळवेढा सांगोला इथे 146 छावण्यांचे 22 कोटी 54 लाख रुपये पेंडिंग आहेत. आत्ता सन्माननीय सदस्य देशमुख साहेबांनी जसं सांगितलं, 2 लोकांचा जीव यात गेलाय आणि हे पैसे मिळण्यासाठी वारंवार त्यांच्या चौकशा, त्यांचे हे फेरे आणि मंत्री महोदय आपण जसा शब्द दिलाय की अधिवेशन संपायच्या आत त्यांना पैसे मिळावे आणि सन्माननीय मुनगंटीवार साहेबांनी देखील तो जो व्याजासह मांडलाय तो जर आपण कन्सिडर केला तर ह्या लोकांवरती खूप अन्याय झालाय. आणि ह्याच्यामध्ये महत्वाचं मंत्री महोदय, आपण थोडी वेगळ्या पद्धतीने जर चौकशी केली तर ह्याच्यामध्ये काही अर्थी राजकारण झालंय की तू ह्याचा प्रचार केला का, तू त्याचा प्रचार केला का, अशामध्ये ही बिलं तटली होती आणि ह्याला 5 वर्षे गेली ती आणि आत्ता ह्याला त्या ठिकाणी वेगळ्या पद्धतीनं बघितलं जातंय. मग जिल्हाधिकारी महोदयांची कमिटी, ह्याची कमिटी, ह्या कमिट्या करण्यामध्येच ह्या माणसांचं आयुष्य उद्ध्वस्त झालंय. आज साहेब त्यांनी सांगोल्याच्या तहसील ऑफिसमध्ये जनावरं घेऊन 2-2.5 महिने त्या ठिकाणी आंदोलन केलं, वेगवेगळ्या पद्धतीनं झालं, परंतु त्याला न्याय मिळाला नाही. आज आपण सभागृहामध्ये याच्यावरती उत्तर देत असताना मात्र हे पैसे नक्की मिळणार का एवढं आपण सांगावं.
उत्तर मी पूर्वीच दिलेलं आहे, परंतु विलंब का झाला या संदर्भामध्ये सुद्धा तपासून योग्य म्हणजे निश्चितपणानं कार्यवाही केली जाईल.
लक्षवेधी क्रमांक 8.